आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन देयकाबाबत मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर. दुसरी अपडेट आहे जिल्हा अंतर्गत बदल्याबाबत, पाहूया सविस्तर. एक मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या वित्त विभागाच्या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डी एमध्ये तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सदर डी ए वाढीनंतर शालार्थ वेतन प्रणालीवर डी ए सुधारित दर टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये डी ए फरकाचा ऑप्शन देखील यापूर्वीच नमूद आहे. त्यावर क्लिक करून डी ए फरकाची रक्कम अदा करता येईल. घरभाडे भत्ता सातव्या वेतन आयोगानुसार निर्धारित केल्यानंतर डी एचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता सुधारित होणार आहेत. परंतु सध्या शालार्थ प्रणालीवर घरभाडे भत्ताचे सुधारित दर अपडेट करण्यात आलेले नाहीत. यामुळे सदर माहे फेब्रुवारी वेतन देयकासोबत सुधारित घरभाडे भत्ता अदा करण्यात येणार नाहीत. याकरिता शालार्थ प्रणालीवर सदरचे दर हे सुधारित होणे अपेक्षित आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणापासून तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी एच आर एमध्ये वाढ करण्यात येईल. तसेच सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश प्रशासन प्रमुखाकडून संबंधितांना देण्यात आले आहेत. दुसरे महत्त्वपूर्ण अपडेट आहे जिल्हा अंतर्गत बदल्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट परिपत्रक निर्गमित सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदल्याकरिता बदली पोर्टलवर लॉग इन सक्षम करण्याबाबत ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील पत्रानुसार शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणामार्फत सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण पर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली करण्याचे सुधारित धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच ग्रामविकास विभागाच्या दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार बदली प्रक्रियेचे वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद बुलढाणा कार्यालयामार्फत दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी कार्यरत शिक्षकांची यादी पोर्टलवर डाउनलोड करून ज्या शिक्षकांचे नाव सदर आहे परंतु आज रोजी सेवा ते सेवानिवृत्त मृत्यू अथवा निलंबित तसेच त्यांची पदोन्नती केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी झाली या कारणाने आज रोजी कार्यरत नसतील त्यांना इनॅक्टिव्ह करण्याचे जिल्हा कार्यालयास कळविले. तसेच ज्या शिक्षकांचे नाव यादीत नाही परंतु ते आज रोजी कार्यरत आहे त्यांची नोंद बी ओ ओ लॉग इनमधून करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहेत. तसेच पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना त्यांचे ह्यापूर्वी बदली पोर्टलवर देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन करण्याबाबत व आपली संपूर्ण प्रोफाईल डाटा काळजीपूर्वक तपासून घेण्याबाबत अवगत करण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये शिक्षकांना केवळ आपले प्रोफाईलच पाहता येणार आहे. जिल्हांतर्गत बदल्याबाबत महत्त्वपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचे परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.